मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. यातच आता कार्यकर्त्याची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जातं. महाराष्ट्राच्या गल्लीतून पार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणाला सुरुवात झालेली आहे आणि अनेक नेत्यांचे कार्यकर्ते या निवडणुकीची जोरदार तयारी करू लागलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक पार पडली, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा दणदणीत विजय पार झाला आणि याच धर्तीवरती चारसो पारचा नारा देणारे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी सत्तेमध्ये स्वबळसुद्धा मिळवता आले नाही. याचमुळे आता महाराष्ट्राच्या विधानसभेची जेव्हा निवडणूक पार पडली, या निवडणुकीमध्ये प्रचंड घोटाळा झाल्याचं वारंवार टीकास्त्र विरोधकांनी केलेलं आहे. जनसामान्य माणसामध्ये सुद्धा अनेक वेळा चर्चा बघायला मिळाली की या ठिकाणी मतांची चोरी झाली. राहुल गांधी यांनी मतचोरीवरती आरोप करत अनेक पुरावे देखील दिलेले आहेत. मात्र निवडणूक आयोग त्यांना किती प्रमाणात उत्तर देतं हे सर्वश्रुत आहे. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणात मत चोरून आणि या ठिकाणी E V M machine hack करून या ठिकाणी निवडणूक जिंकला असा आरोप वारंवार होतोय. या संदर्भामध्ये सर्व काही गोष्टी सुरू असतानाच आता या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. मुंबई, पुणे महापालिका या अतिशय महत्त्वाच्या महापालिकेवरती आपलीच सत्ता कशी राहील यासाठी सर्वच पक्ष जोरदार तयारी करत आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडचे आमदार, मंत्री, खासदार सर्व फोडून झाल्यानंतर सुद्धा रोज सत्ताधारी पक्षांना उद्धव ठाकरे यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांच्या राजकारणाची सुरुवात होत नाही, हेही तेवढंच सत्य आहे. याचवरून ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा दिसून येते. एकनाथ शिंदे यांचा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये संदीपान भुमरे, संजय शिरसाट, विलास भुमरे असे अनेक, त्याचबरोबर ती जयस्वार, अनेक आमदार, माजी आमदार, मंत्री उपस्थित होते. कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना या ठिकाणी विलास भुमरे यांनी महत्त्वाचं वाक्य केलं, ते म्हणजेच मला निवडणूक जिंकण्यासाठी बाहेरून तब्बल वीस हजार मतदार घेऊन यावे लागले आणि याचवरून चांगलाच गदारोळ उठलेला आहे. संजय शिरसाट यांनी वेळीच खुणावले की बाहेरून म्हणजे काय नक्की सांगा. मित्रांनो, या ठिकाणी असंख्य मतदार याद्यामध्ये बाहेरची नावं नोंदवलेली आहेत आणि जी बाहेर मंडळी गेलेली आहेत त्यांना निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी गाड्या घोड्यांची तयारी ही नेते मंडळी करत असतात. विलास भुमरे यांनी सांगितलं की मला निवडून आलो ते केवळ बाहेरून झालेल्या मतदानामुळे. याचा नक्की अर्थ काय घ्यायचा यावरूनच सध्या राजकंदन जोरदार सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विलास भुमरे हे आमदार आहेत पैठणच्या आणि त्यांचे वडील संदीपान भुमरे हे सध्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहेत. म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठी बाहेरून मतदान तजवीज करावी लागते हे जवळपास स्पष्ट होत आहे. मंडळी, या ठिकाणी या निवडणुकीचा अर्थ आणि मतदाराचा काय घ्यायचा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.